सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त लहान मुलांसाठी सुंदर असे भाषण आहे. आदरणीय प्रमुख मान्यवर, शिक्षकगण आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण इथे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आजच्याच दिवशी एकोणीसशे पन्नास साली आपल्या देशाने संविधान स्वीकारले आणि भारत एक सार्वभौम लोकशाही गणराज्य बनला. आपल्या संविधानाने प्रत्येक नागरिकाला समान अधिकार दिले जात. धर्म, पंथ, लिंग यांच्यातील भेद मिटवून संविधानाने सर्वांना समान एक समान न्याय, स्वातंत्र्य आणि समानता दिली. आपला भारत देश विविधतेने भरलेला आहे. अनेक धर्म, संस्कृती आणि परंपरा असलेल्या या देशात आपण एकतेने राहतो, हेच आपल्या देशाचे वैशिष्ट्य आहे. तिरंगा आहे अभिमान, त्यासाठी वाहू तन मन प्राण. वंदन करूया या मातीला, जय जयकार करू भारताला. प्रजासत्ताक दिन आपल्याला आपल्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या वीरांचे स्मरण करून देतो. महात्मा गांधी, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, झाशीची राणी यांच्यासारख्या हुतात्म्यांच्या संघर्षामुळे आपण आज स्वतंत्र आणि प्रजासत्ताक देशात राहत आहोत. आपल्याला आता देशाची प्रगती सुनिश्चित करण्यासाठी एक जबाबदार नागरिक म्हणून कार्य करायचे आहे. शिक्षण, स्वच्छता, पर्यावरण संरक्षण आणि गरजूंना मदत ही आपली कर्तव्य आहेत. एक विचार, एक देश, एक ध्वज उंच राहू दे. भारताच्या यशोगाथा जगाला कळू दे. आता मी माझे भाषण संपवतो आणि तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.